नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा चित्रपटाबद्दल बोलणार आहोत ज्याने नया भारत आणि घर में घुसकर मारेंगे या संकल्पनांना पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर आणलंय. तो चित्रपट म्हणजे dhurandhar. Uri the surgical strike नंतर दिग्दर्शक Aditya Dhar यांनी पुन्हा एकदा एक स्पाय थ्रिलर आणलाय, जो थेट शत्रूच्या घरात घुसून केलेली कामगिरी दाखवतो. रणवीर सिंग, akshay khanna, संजय दत्त, अर्जुन रामपाल आणि आर माधवन यांच्यासारखी तगडी फौज असलेला हा सिनेमा कसा आहे? चला याच्या कहाणीपासून ते अभिनयापर्यंत प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. धुरंधरची कहाणी एका मिशनवर आधारित आहे, ऑपरेशन dhurandhar. वो भारत के खिलाफ नींद में भी सोचे तो उनके ख्वाब में हम पहले नजर आने चाहिए, हा ओपनिंग डायलॉगच या चित्रपटाचा मूड सेट करतो. कथा 1999 मधील कंदाहार विमान अपहरण आणि त्यानंतर 2001 मध्ये झालेल्या संसदेवरील हल्ल्याच्या भीषण आठवणींना उजाळा देते. याच दहशतवादी कारवायांना मुळापासून संपवण्यासाठी IB chief Ajay Sanyal म्हणजेच आर माधवन सरकारला मिशन धुरंधरची फाईल देतात. 2004 मध्ये हे मिशन सुरू होतं आणि आपला हिरो रॉ एजंट हमजा म्हणजेच जसकिरत सिंग रागी म्हणजेच रणवीर सिंग अफगाणिस्तान मार्गे पाकिस्तानमधील लियारी भागात पोहोचतो. त्याचा उद्देश एकच, पाकिस्तानी अंडरवर्ल्ड डॉन रेहमान डकैतच्या टोळीत सामील होऊन तिथल्या दहशतवादी नेटवर्कला उद्ध्वस्त करणं. भारत दहशतवादाच्या मुळावर कसा घाव घालतो हे या चित्रपटात थरारकपणे दाखवलंय. हा चित्रपट केवळ ऍक्शन नाही तर दोन वेगळ्या अभिनय शैलींचा अप्रतिम संगम आहे, जो पडद्यावर पाहताना रोमांचकारी वाटतो. रणवीर सिंगने हमजाच्या भूमिकेत स्वतःच्या कम्फर्ट झोन मधून बाहेर पडून काम केलंय. त्याचा लुक बदललाय, लांब केस आणि भेदक लेन्ससह तो क्रूर दिसतो. रॉकी और रानी की प्रेम कहाणी नंतर त्याची ही फुल फ्लेज भूमिका आहे, ज्यात ऍक्शन आणि इमोशन्सचा चांगला समतोल आहे. मायभूमीपासून दूर शत्रूच्या देशात राहून हेरगिरी करतानाची त्याची भावनिक घालमेल त्याने उत्तम व्यक्त केली आहे. पण या चित्रपटात खरी बाजी मारली आहे ती अक्षय खन्ना यांनी. पाकिस्तानी अंडरवर्ल्ड डॉन रेहमान बलोचच्या भूमिकेत अक्षय खन्ना अक्षरशः जिवंत दिसतात. अक्षय खन्ना यांनी हा रोल साकारताना संवादांचा अत्यंत कमी वापर केलाय. रेहमान बलोचची क्रूरता, त्याचा धाक आणि अंडरवर्ल्डची त्याची पकड ते केवळ डोळे, हावभाव आणि बॉडी लँग्वेज मधून व्यक्त करतात. हे पात्र कमी बोलून अधिक भीती निर्माण करतं. रेहमान डकैत की दी हुई मौत कसाईनुमा होती है किंवा त्यांची कोणतीही डायलॉग डिलिव्हरी असो, ती अत्यंत वजनदार आणि अर्थपूर्ण वाटते. अक्षय खन्नांचा हा परफॉर्मन्स त्यांच्या कारकिर्दीतील एक सायलेंटली डेडली भूमिका म्हणून लक्षात राहील. रणवीरच्या ऍक्शनला त्यांच्या थंड गंभीर अभिनयाची टक्कर खूपच प्रभावी वाटते.
संजय दत्त यांनी SP Chaudhari असलमच्या भूमिकेत आपल्या खास शैलीत स्वॅग दाखवतात. R Madhavan IB chief म्हणून संयत आणि दमदार आहेत. अर्जुन रामपाल निर्दयी IAS major इक्बालच्या भूमिकेत क्रूरता दाखवतात आणि सारा अर्जुनने यालिना म्हणून लक्ष वेधून घेतलंय. राकेश बेदी यांच्या राजकारणी जमील जमालीच्या भूमिकेचेही कौतुक करावेसे वाटते. Aditya Dhar यांनी लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता अशा तिन्ही जबाबदाऱ्या कौशल्यपूर्णपणे हाताळल्यात. अनेक घटना, मग संसद हल्ला असेल, बनावट नोटा, बलुचिस्तान संघर्ष, एकाच कथानकात गुंफणं हे मोठं आव्हान होतं. हा सिनेमा अनेक चॅप्टर्समध्ये विभागला गेलाय, जे कॅरेक्टर्सचं एक्सप्लेनेशन जुन्या गाण्यांची ओळख करून देत करतात. ही कल्पना खूप भन्नाट आहे आणि वेगळी वाटते. चित्रपट अनेक परस्पर जोडलेल्या ट्रॅक्समुळे इंटेलिजंट वाटतो, पण Aditya Dhar कुठेही प्रेक्षकांना गोंधळात टाकत नाहीत. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कथेत मिळतं. पटकथा वेगवेगळ्या प्रकरणांमधून पुढे सरकते. रेहमानच्या वडिलांचा पाठलाग करण्याच्या दृश्यापासून सिनेमा खऱ्या अर्थाने पकड घेतो. डायलॉग तर जबरदस्त आहेत. कभी कभी धैर्य का टूटना देश के लिए अच्छा हो सकता है आणि किस्मत की सबसे खूबसूरत आदत पता है क्या है, वो वक्त आने पर बदलती है, हमारा भी वक्त आएगा, हे काही दमदार डायलॉग्स आहेत. शाश्वत सचदेव यांचं म्युझिक आणि इर्शाद कामिल यांचे लिरिक्स उत्तम आहेत. रणवीरच्या एंट्रीला वाजणारी कव्वाली ना तो कारवा की तलाश है चित्रपटाचा मूड सेट करते. दिलजीत दोसांझने गायलेलं गाणं संपूर्ण चित्रपटाला स्टायलिश बनवतं आणि पार्श्वसंगीत तर खूप दमदार आहे. dhurandhar हा सिनेमा म्हणजे पडद्यामागील गुप्तहेरांची कहाणी आहे, ज्यांनी देशासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला. काही ऍक्शन आणि रक्तपाताची दृश्य त्रासदायक आहेत, पण ती कथानकासाठी आवश्यक आहेत. 2008च्या मुंबई हल्ल्यातील संभाषणे हादरवणारी आहेत आणि आपल्या पोलीस व सैन्याला सलाम करण्यास आपल्याला भाग पाडतात. काही ठिकाणी बोली भाषेत पाकिस्तानी लहेजा जाणवत नाही. सुरुवातीची गती थोडी थंड आहे, पण जमेच्या बाजू सुद्धा तितक्याच आहेत. अफलातून अभिनय, विशेषतः akshay khanna आणि रणवीर सिंग यांचा जबरदस्त ऍक्शन, दमदार डायलॉग्स आणि इंटेलिजंट लेखन दिग्दर्शन यामुळे हा सिनेमा अगदी खास बनतो. मंडळी, तुम्ही हा सिनेमा पाहिलायत का? तुम्हाला रणवीर सिंगचा लुक आणि अक्षय खन्नाची शांत पण क्रूर भूमिका कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.